नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC 2025च्या जाहिरातीमध्ये DYSP अर्थात पोलीस उपअधीक्षक किंवा ACPचं पद नाहीच आहे. साधारणतः बरेचसे विद्यार्थी या वर्दीतल्या पदांसाठी अभ्यास करत असतात आणि तेच पद नाही, जसं की उपजिल्हाधिकारी हे पण पद नाही. सो एक नवीन अपडेट RTIच्या माध्यमातून अशी आलेली आहे की या पोलीस उपअधीक्षक या पदाचं मागणीपत्र MPSC कडे गेलेलं आहे. मग आता हे मागणीपत्र जर MPSC कडे गेलं तर ह्या जाहिरातीमध्ये ही पदसंख्या ॲड होईल का, कधीपर्यंत ॲड होण्याचे चान्सेस असतात, MPSCचं नोटिफिकेशन काय सांगतं किंवा अजून काही पदं ॲड होऊ शकतात का? सो या संदर्भात MPSCचं म्हणणं काय, त्यांचं प्रसिद्धीपत्रात काय म्हटलं आहे, जाहिरातीमध्ये काय म्हटलं आहे आणि RTIच्या निकषानुसार किती पदसंख्या इथे मागणीपत्राद्वारे गेलेली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात समजून घेऊया. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. MPSC बद्दल सगळी अपडेट तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे. चला मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की Ignite अकॅडमीकडनं तुम्हाला MPSCची इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियमच्या बॅचेस अवेलेबल आहे. तुम्हाला इथे ऑफलाईन बॅचेस सुद्धा अवेलेबल आहेत 3 शाखांमध्ये, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगरमध्ये, आणि ऑनलाईन बॅचेस सुद्धा अवेलेबल आहे. सो तुम्ही जर राज्यसेवेची डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नने तयारी करत असाल किंवा UPSCची डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नने तयारी करत असाल तर तुमच्यासाठी Ignite Academy हा खूप चांगला ऑप्शन्स आहे. सो नक्की यासाठी तुम्ही काय करा, आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करा आणि पूर्ण माहिती घ्या. मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की यापूर्वी भरपूर सारे व्हिडिओ घेतलेले आहेत. जे प्रश्न तुमच्या मनात असतील त्या प्रश्नांचं उत्तर कदाचित मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. सो तुम्हाला अपेक्षित असणाऱ्या प्रश्नाचं उत्तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही सर्च करू शकता. बघा, पाठीमागे तुम्हाला ऑप्शनल पेपर पॅटर्न कसा असतो तो मी एक्सप्लेन केलेला आहे. त्यानंतर GS आणि SA चे पेपर कसे असतात ते एक्सप्लेन केलेले आहे. भाषा पेपर पॅटर्न जो क्वालिफाईंगचा आहे तो एक्सप्लेन केलेला आहे. पहिल्याच प्रयत्नामध्ये MPSC pass होण्यासाठी काय महत्त्वाचे मुद्दे आहेत ते पण मी एक्सप्लेन केलेले आहे. ऑप्शनल सब्जेक्ट कसा निवडावा, याचे निकष कसे असावे हे पण सांगितलेलं आहे. फॉरेस्ट सर्व्हिस असेल, SC ST किंवा MPSC एक्झामचा पॅटर्न असेल, हे सगळं मी तुम्हाला एक्सप्लेन केलं आहे. एकदा पाठीमागचे व्हिडिओ बघा आणि अपकमिंग व्हिडिओ माझे येणार आहे आणि येत राहतील. तुमच्या मनात जेवढे प्रश्न असतील, ऑप्शनल सब्जेक्ट कोणकोणते आहे, रायटिंग स्किल कसं डेव्हलप करावं, बुक लिस्ट काय, कागदपत्रे, प्रोफाईल कसं बनवावं आणि अपकमिंग जाहिराती. आणि तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये टाकून ठेवा, त्याच्यावरती पण माझा पुढचा व्हिडिओ नक्की येत राहील. अजून एक सांगायचं असं की ही जी जाहिरात 2025ची आलेली आहे, ज्यामध्ये राज्यसेवेची पदसंख्या बघितली तर 127 आहे, 127 आहे फक्त, आणि यामध्ये 9 वेगवेगळ्या पदांसाठीच फक्त जाहिरात आली. त्यामध्ये तुम्ही बघू शकता, पहिलं सहाय्यक राज्यकर आयुक्त 79 पद आहेत, सहाय्यक कामगार आयुक्त 1 पद आहे, त्यानंतर गट अ चं सहाय्यक आयुक्त कौशल्य विकासचे 2 पद आहेत, त्यानंतर सहाय्यक प्रादेशिक म्हणजेच ARTO 21 पद आहेत, मंत्रालय विभागातील कक्ष अधिकारी हे आहे गट ब चं पद 3 पद आहे, त्यानंतर सहावं सहाय्यक गट विकास अधिकारी असिस्टंट BDO म्हणतो आपण त्याला, 15 पद आहे, गट बचं पद आहे. उपाधीक्षक राज्य उत्पादन शुल्क एक पद फक्त आलेलं आहे. सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट बचं एक पद आहे आणि सहाय्यक प्रकल्प अधिकारी गट बचं 4 पद आहे. असे टोटल या 9 पदांसाठीच ही जाहिरात आली आहे, ज्याच्यामध्ये शिक्षणाधिकारी, डेप्युटी एज्युकेशन ऑफिसर, तहसीलदार, नायब तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर, DYSPची पदं नव्हतीच. आणि ही पदं कशा आहे, नॉमिनेटेड आहे, म्हणजे विद्यार्थ्यांना माहिती आहे आणि त्या चांगलं क्रेज आहे त्याच्यामुळे, बरोबर आहे. सो आता एक नवीन माहिती, याच्यामध्ये DYSPचं पद नव्हतंच, मग या आता नवीन माहिती RTIच्या माध्यमातून समोर येते. 10 जुलै 2025चा हा RTI आहे, तुम्हाला थोडा अस्पष्ट दिसेल म्हणून मी सांगतोय. 10 जुलैचा RTI, त्यामध्ये आपण माहिती मागवली आणि त्या माहितीमध्ये काय सांगितलं बघा, त्यात सांगितलंय की पोलीस उपअधीक्षक या संवर्गासाठी 4 पदांचे मागणीपत्र सामान्य प्रशासन विभाग CPTP कडे सादर केलेलं आहे. आता मागणीपत्र गेलेलं आहे, काय म्हणतं हे, कुणाकडे गेलं आहे बघा, आपणास असे कळून येते की या एक्झामसाठीच गेले बघा, महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2025 साठी पोलीस उपअधीक्षक या संवर्गाच्या 4 पदांचं मागणीपत्र सामान्य प्रशासन विभागाकडे गेलेलं आहे. आता सामान्य प्रशासन विभागाकडनं हे सरकारकडनं जाणार, सरकार म्हणजे MPSC कडे जाणार आणि MPSC कडे गेलं की ते काय होणार आहे, त्या जाहिरातीमध्ये ऍड होणार. आता हे मी बोलतोय पण हे त्यांनी काय सांगितलं ते पण थोडक्यात सांगूया. आता या DYSPच्या ज्या 4 जागा आहेत, काही मुलांना प्रश्न पडतो की सर मग आम्ही तर कॅटेगरीमध्ये आम्हाला आहे का ह्या जागा, तर काय उपयोग, बरोबर. मग ह्या जागा कुणासाठी आहे, कशा, त्या पण त्यांनी इथे RTI मध्ये मेन्शन केलं. त्यांनी बघा इथे बघू शकता ज्या जागा आहेत ना, ह्या जागा एक जागा जी दिलेली आहे, एक जागा OBC ला आहे. मी इथे लिहितो, तुम्हाला अस्पष्ट दिसेल. OBC ला जनरलसाठी बघा, OBC ला जनरलसाठी ही एक जागा आहे. त्यानंतर दुसरी जागा आहे SCBC साठी बघा, SCBC साठी एक जागा देण्यात आली आणि ती जागा आहे. त्यानंतर तुम्ही ते बघू शकता जनरलमध्येच बघा, OBC general, SCBC general आणि 2 जागा मात्र ओपनसाठी आहे. ओपनसाठी किती जागा आहे तर 2 जागा आहे. आता 2 जागा ओपनला आहे आणि त्याही जनरलला आहे असं जर विचार बघा, 2 जागा ज्या दिल्या त्या एक महिलांना आहे, एक वुमन आहे, वुमन रिझर्वेशन आहे आणि एक जनरलला दिलेली आहे. मग साहजिक आहे आता ज्याही कॅटेगरीचे उमेदवार, फॉर एक्झाम्पल एखादा उमेदवार SC category, आम्हाला जागाच नाही आहे, सो तुमचा विचार ह्या एक ओपन जनरलला 100% होणार. प्रत्येक कॅटेगरीचा विचार ह्या एका जागेसाठी होणार ओपन जनरलचा. आणि ज्या वुमन आहे, महिला वुमन सगळ्या कॅटेगरीच्या, त्यांचा विचार सुद्धा या वुमनसाठी पण आणि ह्या जनरलसाठी, म्हणजे 2 जागेसाठी विचार होणार. फक्त OBCचे एकूण कॅन्डिडेट जे असतील मेल त्यांचा विचार होणार आहे इथे 2 जागेसाठी, SCBCच्या 2 जागेसाठी, ओपनच्या विद्यार्थ्यांचा महिला असेल तर 2 जागेसाठी, फक्त पुरुष असेल तर एका जागेसाठी विचार होईल. सो फॉर्म जर तुम्ही भरला असेल तर नक्कीच ही संधी तुम्हाला असणार आहे. सो आरक्षण थोडं समजून घ्या, तुम्हाला लक्षात येऊन जाईल. आणि मग आता मागणीपत्र आल्यावर जाहिरातीमध्ये ही ऍड होतात का मागणीपत्र, तर जाहिरात तुम्ही बघितली असेल तर जाहिरातीमध्ये 6.2 6.3 हे वाचा तुम्ही, यात त्यांनी सांगितलंय. 6.3 मध्ये काय सांगितलंय बघा, जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तसेच पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत नव्याने प्राप्त होणाऱ्या मागणी पत्रांमध्ये जाहिरातीत नमूद नसलेल्या सेवा व संवर्गासाठी तसेच सामाजिक आणि समांतर आरक्षणाकरिता पदे उपलब्ध होण्याची आणि विद्यमान सेवेतील व संवर्गातील पदसंख्येमध्ये बदल वाढ होण्याची शक्यता विचारात घेऊन उमेदवारांनी पूर्वपरीक्षेकरिता अर्ज सादर करणे आवश्यक राहील. पूर्वपरीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंतच्या कालावधीपर्यंत शासनाकडून सुधारित अतिरिक्त स्वतंत्र मागणीपत्र प्राप्त होणारी सर्व सेवेतील पदे पूर्वपरीक्षेच्या निकालासाठी विचारात घेण्यात येतील. मग याचा अर्थ आहे हे जर आता पूर्वपरीक्षा अजून होणार आहे तुमची 28 सप्टेंबरला तुमची पूर्वपरीक्षा आहे, सो अजून वेळ आहे. त्याच्या अगोदर जर अजून मागणी पत्र गेली, डेप्युटी कलेक्टरची जाणं अपेक्षित आहे, आहे रिक्त जागा, शिक्षणाधिकाऱ्यांची जाणं अपेक्षित आहे, तहसीलदारची पण रिक्त पद आहेत. सो त्यातलं पहिलं पद आता DYSPचे 4 पद आहेत ते तर ॲड होतीलच, पण अजूनही 28 सप्टेंबर नंतर एक्झाम झाली, निकाल लागेपर्यंत जर अजून पद मागणी पत्र MPSC कडे गेली तर नक्की जागा वाढू शकतात. सो आता ह्या 75-150 दिवसांच्या कालावधीमध्ये आणि 75,000 जागा भरण्याच्या या फॉर्मॅटमध्ये नक्कीच इथे अतिरिक्त पदं जाऊ शकतात MPSC कडे आणि जागांमध्ये वाढ होऊ शकते, इवन दो अजून काही पदंसुद्धा ॲड होण्याचे चान्सेस आहेत. सो अभ्यास तुमचा चालू असेल चालू ठेवा आणि अभ्यास करण्यासाठी Ignite अकॅडमीकडनं तुम्हाला मार्गदर्शन लागलं तर ह्या बॅचेस पण अवेलेबल आहे, ज्या ऑफलाईनमध्ये पुणे, नाशिक, संभाजीनगरला अवेलेबल आहे आणि ऑनलाईनमध्ये तुम्ही कुठे असाल तर तुम्हाला ह्या बॅचेस अवेलेबल असणार आहे. यासाठी आमच्या एक्सपर्ट टीमला तुम्ही कॉल करू शकता, कॉन्टॅक्ट नंबर मी खाली दिलेला आहे, त्यांना कॉल करून विशेष माहिती तुम्ही घेऊ शकता. हा नंबर बघा, हेल्पलाईन नंबर आहे, किंवा डायरेक्टली ॲप डाउनलोड करून पण परचेस करू शकता. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पण पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.